दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना संघटनेला आता मोठे बळ मिळते. शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असलेली जनसेवेची कामे आणि महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागात सुरू असलेले महत्त्वाकांक्षी विकास प्रकल्प यामुळे आज संघटनेला मोठा जनआधार मिळतोय. या जनाधारामुळे आणि प्रभावी विकास कामांमुळे विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील आनंद आश्रम येथे कल्याण लोकसभेतील कल्याण डोंबिवली आणि अंबरनाथ येथील अत्यंत महत्त्वाचे पक्षप्रवेश पार पडले. अंबरनाथमध्ये माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक व माजी सभापती कुणाल भोईर, जिल्हा संघटक आणि माजी नगरसेवक संदीप लकडे, शहर संघटक आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर, तसेच विभाग अध्यक्ष चंद्रकांत चौगुले, महेश सावंत, प्रशांत भोईर आणि मनसेचे अंबरनाथ शहरातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यासोबत मोठ्या संख्येने मनसैनिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
आज शिवसेनेवरती आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज अंबरनाथमधील मनसेचे कुणाल भोईर जे असतील, माजी नगरसेविका अपर्णा भोईर मॅडम असेल, त्याचबरोबर स्वप्नील बागुल आहे, संदीप रगडे आहेत आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं धन्यवाद देखील व्यक्त करतो की ही सगळी मंडळी जी आहे ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष कामं करतायत. लोकहिताची कामं त्यांच्या माध्यमाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये वॉर्डमध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील ही सगळी मंडळी करतायत. आज ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये विविध विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज या सगळ्या मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटतं भविष्यकाळामध्ये सगळे मिळून अंबरनाथमध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील, त्यांच्या वॉर्डमध्ये जो जो विकास कामं लागतील त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के करून घेण्यामध्ये आम्ही सगळे लोक यशस्वी होऊ.
तसेच कल्याण पश्चिम येथील राष्ट्रवादी पक्षाचे उमेश बोरगावकर, महिला वॉर्ड अध्यक्ष उषा गोरे, वॉर्ड अध्यक्ष गोरख साबळे, उबाठा गटाचे उपशहर प्रमुख श्रीधर खिस्मतराव, शाखा प्रमुख ज्ञानेश्वर मडवी, उपविभाग प्रमुख प्रशांत मोहिते, गजानन पाटील यांच्यासह त्यांच्या पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी सदस्यांनीही शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांचे शिवसेनेत मनपूर्वक स्वागत करत पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील, स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्ष news bureau, Nashik.